नमस्कार, मी राजकुमार सुर्वे. चला जाऊ कवितेच्या गावा या आपल्या खास विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात PB news, जनता का साथी, बहुजनाचं प्रतिबिंब. या खास कार्यक्रमात घेऊन आलो आहे माझ्या दोन कविता. कविता सादर करत आहे. पहिल्या कवितेचं शीर्षक आहे लक्षात ठेवा एवढे. लक्षात ठेवा एवढे. तितके थिटे व्हाल, दुसऱ्यास लेखाल कमी जेवढे. तुम्ही तितके थिटे व्हाल, दुसऱ्यास लेखाल कमी जेवढे. आदर द्याल तर आदर मिळेल, आदर द्याल तर आदर मिळेल, लक्षात ठेवा एवढे. दुसऱ्याचे मोठेपण मान्य करण्यात मोठेपण, दुसऱ्याचे मोठेपण मान्य करण्यात मोठेपण, हिरे पारखण्यात नसावे मागे, लक्षात ठेवा एवढे. थोरांचे मार्गदर्शन घ्यावे, त्यांचे अनुभव बोलती. थोरांचे मार्गदर्शन घ्यावे, त्यांचे अनुभव बोलती. अहंकार दुरावा निर्माण करतो, लक्षात ठेवा एवढे. विश्वासाशिवाय पुढे जाताच येत नाही. विश्वासाशिवाय पुढे जाताच येत नाही. विश्वासाने मित्र जोडा. विश्वासाशिवाय पुढे जाताच येत नाही. विश्वासाने मित्र जोडा. अविश्वास मैत्रीस मारक, लक्षात ठेवा एवढे. अविश्वास मैत्रीस मारक, लक्षात ठेवा एवढे. सोपे काहीच नाही, सोपे काहीच नाही, संघर्ष असतो साऱ्यांच्याच जीवनी. सोपे काहीच नाही, संघर्ष असतो साऱ्यांच्या जीवनी. जगण्यात आनंद शोधायचा, लक्षात ठेवा एवढे. जगण्यात आनंद शोधायचा, लक्षात ठेवा एवढे.
सुखाचे दिन कापुरासारखे, सुखाचे दिन कापुरासारखे, दुःखाचे ओल्या लाकडागत धुपती. सुखाचे दिन कापुरासारखे, दुःखाचे ओल्या लाकडागत धुपती. जीवन संयम कसोटी, जीवन संयम कसोटी, लक्षात ठेवा एवढे. माणूस समाजशील तो समाजाचं देणं लागतो. माणूस समाजशील तो समाजाचे देणं लागतो. समाजाशिवाय तो शून्य, लक्षात ठेवा एवढे. माणूस समाजशील तो समाजाचे देणे लागतो. समाजाशिवाय तो शून्य, लक्षात ठेवा एवढे. आयुष्य सरकते घड्याळाच्या काटागत. आयुष्य सरकते घड्याळाच्या काट्यागत, भली माणसं जोडा. आयुष्य सरकते घड्याळाच्या काटागत, भली माणसं जोडा. एक दिवस सारेच थांबते, लक्षात ठेवा एवढे. आयुष्य सरकते घड्याळाच्या काट्यागत, भली माणसं जोडा. एक दिवस सारेच थांबते, लक्षात ठेवा एवढे. तर ही होती माझी पहिली कविता. महाकाय वटवृक्ष उभा, गवसणी घाली नभा. गावाच्या एका टोकावर, हराळ पांदीच्या तोंडावर, महाकाय वटवृक्ष उभा, गवसणी घाली नभा. गाव मिठीत घेणारं रूप, पक्ष्याचा वाढवी हुरूप. गाव मिठीत घेणारं ते रूप, पक्ष्याचा वाढवी हुरूप. उन्हात झिजवत काया, दिली घनदाट छाया. उन्हात झिजवत काया, दिली घनदाट छाया. छत्रछायेत मुलांचे खेळ रंगवी. छत्रछायेत मुलांचे खेळ रंगावी, लग्नाचं वऱ्हाडही तिथेच विसावी. छत्रछायेत मुलांचे खेळ रंगावी, लग्नाचं वऱ्हाडही तिथेच विसावी. त्यातील एक आजोबा घातलेले फेटा. त्यातील एक आजोबा घातलेले फेटा, वदती हा वड खूपच जुना आहे बेटा. त्यातील एक आजोबा घातलेले फेटा, वदती हा वड खूपच जुना आहे बेटा. पारंबीला घ्यावा बिनधास्त झोका. पारंबीला घ्यावा बिनधास्त झोका, मनी नसावा कसलाही धोका. पारंबीला घ्यावा बिनधास्त झोका, मनी नसावा कसलाही धोका. काही अंगा खांद्यावर खेळती, काही अंगा खांद्यावर खेळती, कोणी शेंड्यावर जाऊन झेंडा लावती. काही अंगा खांद्यावर खेळती, कोणी शेंड्यावर जाऊन झेंडा लावती.
शालेय जीवन वडाला जोडलेले. शालेय जीवन वडाला जोडलेले, विटीदांडू, कबड्डीचे डाव त्याच्याखाली रंगलेले. शालेय जीवन या वडाला जोडलेले, विटी दांडू, कबड्डीचे डाव त्याच्याखाली रंगलेले. बुंध्यावर तयार झालेल्या आरामदायी खुर्च्या. वडाच्या बुंध्यावर तयार झालेल्या आरामदायी खुर्च्या, दोन मित्रात घडवती दिलखुलास चर्चा. वडाच्या बुंध्यावर तयार झालेल्या आरामदायी दोन खुर्च्या, दोन मित्रात घडवती दिलखुलास चर्चा. ऊन असो की वादळ, ऊन असो की वादळ, पावसाची गडबड, अवघ्याचा होता हक्काचा आधारवड. ऊन असो की वादळ, पावसाची गडबड, अवघ्याचा होता हक्काचा आधारवड. मुकी जनावरेही येती आसऱ्याला, मुकी जनावरेही येती आसऱ्याला, अंगावर वानराचा लपंडाव चाललेला. मुकी जनावरेही येती आसऱ्याला, अंगावर वानराचा लपंडाव चाललेला. गावाची ओळख असलेला तो वळला वार्धक्याकडे. गावाची ओळख असलेला तो वळला वार्धक्याकडे, जर्जर झाला तो झुकला चोहीकडे. गावाची ओळख असलेला तो वळला वार्धक्याकडे, जर्जर झाला तो झुकला चोहीकडे. गाव झोपेत असताना, गाव झोपेत असताना तो कायमचा कोलमडला. गाव झोपेत असताना तो कायमचा कोलमडला, सारा गाव सकाळी हळहळला. गाव झोपेत असताना तो कायमचा कोलमडला, सारा गाव सकाळी हळहळला. तीन पिढ्याचा ऋणानुबंध, तीन पिढ्याचा ऋणानुबंध मिटला होता, गावकऱ्याच्या भावनेचा बांध फुटला होता. तीन पिढ्याचा ऋणानुबंध मिटला होता, गावकऱ्याच्या भावनेचा बांध फुटला होता. गावकऱ्यांना ती जागा आता उदास वाटते. गावकऱ्यांना ती जागा आता उदास वाटते, तिथं जाताच वडाची मणी प्रतिमा उभी राहते. गावकऱ्यांना ती जागा उदास वाटते, तिथं जाताच वडाची मणी प्रतिमा उभी राहते. भावना वेग वाढतो, भावना वेग वाढतो आभार मानताना, भावना वेग वाढतो आभार मानताना, किती यातना झाल्या असतील आमच्यासाठी ऊन पाऊस झेलताना. भावना वेग वाढतो आभार मानताना, किती यातना झाल्या असतील आमच्यासाठी ऊन पाऊस झेलताना. तर ही होती माझी दुसरी कविता. या दोन्ही कविता संदर्भातील आपला अभिप्राय कळवा, प्रतिक्रिया द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपणसुद्धा या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचा भाग घेऊ शकता, सहभागी होऊ शकता. आपल्या काही रचना असतील तर मला पाठवा. मोबाईल नंबर आहे 9834149302. नक्कीच आपल्या कवितेसुद्धा या विशेष कार्यक्रमात सादरीकरण करण्यात येईल. तुर्तास इतकंच. धन्यवाद. पुन्हा भेटू नव्या विषयासह.